भाजपा जर म्हणत असेल की शिवसेना म्हणजे खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांची आहे आणि राष्ट्रवादी ही शरद पवार यांची आहे. मित्र हो, ज्या दिवशी एकनाथ शिंदे भाजपासोबत गेले त्याच दिवशी भविष्यातील त्यांच्या राजकीय विनाशाचा सुरुवात म्हणा किंवा एक ती विनाश निश्चित झाला होता म्हणा. एकनाथ शिंदे यांचा वापर करून भाजपानं उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली आणि त्याचं बक्षीस म्हणून शिंदे यांना अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद मिळालं. त्यानंतरचा त्यांचा प्रवास मात्र राजकीय विनाशाच्या दिशेनं सुरू झाला. एकनाथ शिंदे यांचं एक ना एक दिवस हेच होणार होतं आणि तेच बहुतेक आता सुरू झालेलं आहे. खरी शिवसेना कोणाची, धनुष्यबाण कोणाचा, याचं कायदेशीर उत्तर तर या महिन्यात मिळण्याची शक्यताच आहे सुप्रीम कोर्टामध्ये. निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांना दिलेली शिवसेना जर सर्वोच्च न्यायालयाने हिसकावून घेतली आणि ती उद्धव ठाकरे या मूळ मालकाला बहाल केली तर एकनाथ शिंदे यांचं राजकारण परमेश्वराला सुद्धा वाचवता येणार नाही. पण त्याआधीच भाजपानं एकनाथ शिंदे यांना आणि अजित पवार यांना सुद्धा शेवटची जागा दाखवून दिली. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापासून थेट देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत आणि अगदी मग त्या खाली बघायचं झालं तर अगदी त्या नितेश राणेपर्यंत, अहो भाजपाचे सगळेच्या सगळे नेते सांगत सुटलेले होते खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची आणि खरी शिवसेना आमच्यासोबत म्हणजे भाजपसोबत आहे. आता मात्र अचानक एक चमत्कार झाला आणि खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे हे भाजपानं मान्य केलं हो. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी जाहीरपणे सांगून टाकलं, खरी शिवसेना उद्धव ठाकरे यांचीच आणि खरी राष्ट्रवादी शरद पवार यांचीच. महाराष्ट्रातील पक्षाची जर यादी बघितली तर राष्ट्रवादी हा शरद पवारांचा पक्ष आहे, तर शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसे हा पक्ष राज ठाकरे यांचा आहे. भाजपा मात्र कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. अहो थेट अशा पद्धतीची जाहीर कबुली भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना आता दिली. बस झालं ना हो, आता अजून काय पाहिजे? चंद्रकांत पाटील यांच्या या कबुली मागं नक्की काय दडलंय? एवढी मोठी गोष्ट चंद्रकांत पाटील चुकून तर बोलणार नाहीत. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या मान्यतेशिवाय तर ते बोलणार नाहीत. सुप्रीम कोर्टाचा निकाल येण्याआधीच भाजपानं हा निकाल लावून टाकला मित्रांनो. पण मग एवढा मोठा चमत्कार होण्याचा अर्थ काय असू शकतो? अमित शहा मुंबईत येऊन तर नुकतेच सांगून गेलेले आहेत ना, यापुढे आम्हाला कुणाच्या कुबड्या नकोत, म्हणजे अर्थातच शिंदे पवार. मग आता एकनाथ शिंदे अजित पवारांच्या या दोन कुबड्या फेकून देण्याचा अंतिम फैसला झाला की काय भाजपाचा?
भाजपा जर म्हणत असेल की शिवसेना म्हणजे खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांची आहे आणि राष्ट्रवादी ही शरद पवार यांची आहे, मित्रांनो याचा दुसरा सरळ सरळ अर्थ असा होतो, एकनाथ शिंदे, अजित पवार, हम्म चला चला आता सामान बांधा, निघा लवकर, चला हवा येऊ द्या. हे तर होणारच आहे किंवा होणार होतच एक ना एक दिवस. मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना भाजपानं आता शेवटची जागा दाखवली आहे असं तुम्हाला सुद्धा वाटतं काय? जरूर सांगा. आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.